भाऊ दादाचा विषय संपलेला आहे, तुम्ही काळजी करू नका. भाऊ दादा हा विषय संपलेला आहे. आणि अजून एक विषय माझ्या कानावर आला, कोणीतरी म्हणले ते वाळ्या वाळू वाळू काय वाळू माफिया काय नाव सांगितलं. हे काय असतं वाळू माफिया? ते ज्या ज्या मतदान केंद्रावर वाळू माफिया होते त्यांची व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. सांबरे साहेब काळजी करू नका. हा, आणि आता याच्यानंतर वाळू माफिया असू द्या, गुत्तेदार असू द्या, जे जे कोण त्यांच्या ते कुठे येतात ना, इथं जाते कुठंतरी, काय म्हणतात तुमच्या घराला काय, हा त्या चाळीवर जातात, त्यांना सगळ्याला सांगून ठेव सांगून ठेवतो, आता हवा का रूप बदल गया है, तुम्ही काळजी घ्या. याच्यानंतर जर का कोणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला त्रास द्यायची हिंमत केली तर त्यांच्या केसाला धक्का, तर आम्ही ताबडतोब पुढचा निर्णय काय करायचा ते करू, काळजी करू नका. हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुम्ही सगळ्या मंडळीला माझी विनंती राहील, फक्त फोटो काढायपुरता आणि फोन करायपुरता खासदार नका ठेवू मला. हा, नाही तर इतके फोन येते माझा कान गरम होऊ राहिला आणि परत म्हणजे उचललाच नाही महा फोन, महा उचललाच नाही फोन. अरे दादा काम सांग ना, काहीच काम नव्हतं, जेवले का आणि सध्या कुठे आहे? अरे बाबा नुसतं फोनवर करू नका. मी ज्या ज्या वेळेला इथं आढावा घ्यायला येईल त्या त्या वेळेला तुम्हाला सगळ्याला बोलवेल. काहीही काम असलं लेखी स्वरूपात निवेदन द्या, त्या निवेदनाला काय देऊ त्याचा पाठपुरावा करायचा ती जबाबदारी आता इथून पुढे कल्याण काळेची आहे, ती काळजी करू नका. नाही तर फक्त फोन करायचा, सेल्फी काढायची, फोटो काढायचा, इथपर्यंत ठेवायचा असेल तर मी मी त्याच्यासारखाच होईल, बरं मागायच्या सारखा. हा, तुम्हाला सांगून ठेवतो, इथं काहीतरी काम झालं पाहिजे. जसं मी आता भोकरदनच्या पाणी पुरवठा योजनेबद्दल आम्ही एक तास मिटिंग घेतली त्या जिल्हाधिकाऱ्याची, का तुला भोकरदन शहराला तात्काळ पाणी आलं पाहिजे. आणि कलेक्टरना सांगितलं पुढच्या महिन्यात पुढच्या आठवड्यात मंत्रालयामध्ये आमची मिटिंग लावा, चार पाच खात्याचे लोक एकत्र करा, हे खडकपूर्णा त्या खडकपूर्णा जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं त्या लोकांना बोलवा आणि मुंबईमध्ये मिटिंग घ्या. सुरू केली आम्ही कारवाई, त्याला वेळ नाही लागत आपल्याला, त्याची काळजी करू नका. पण फक्त ह्याच्यात गुंतून पडायचं काम नाही आपल्याला, आपल्याला काम झालं पाहिजे, याची काळजी आपल्या सगळ्यांना करायची गरज आहे.